जीवन म्हणजे अटळ संघर्ष, कधी सौम्य, कधी तीव्र, कधी महत्वाकांक्षेसाठी तर कधी परिस्थितीनं दैवानं लादलेला, कधी अचूक दिशेनं घेऊन जाणारा तर कधी यक्ष प्रश्नांच्या विळख्यात कोंडी करणारा. मानसिक कोंडी. हा संघर्ष करावा कोणासाठी? समाजासाठी, स्वतःसाठी, की प्रेमळ नात्यानं विणलेल्या आणि आपुलकीनं कसबसलेल्या आपल्या घरट्यासाठी?
कोर्टासमोर सादर झालेले पुरावे आणि साक्षी यांचा विचार करता mumbai तील बॉम्बस्फोटाचा कट रचल्याचे पुरावे प्राप्त झालेले आहेत. परिस्थितीजन्य पुराव्यानुसार हे सिद्ध होते की आरोपी क्रमांक 27 ACP Raghunath Ramakant Deshmukh यांना केंद्रीय गुप्तचर यंत्रणेकडून पूर्वसूचना मिळूनही सदर कटात वापरण्यात आलेली स्फोटके रोखण्यात त्यांना अक्षम्य अपयश आलेले आहे. त्यांच्याच निष्काळजीपणामुळे ही स्फोटके शहरात दाखल झाली. या गोष्टीची गंभीर दखल कोर्टाने घेतलेली आहे. या बॉम्बस्फोटामुळे निष्पाप जीवांची झालेली प्राण आणि वित्तहानी लक्षात घेता आरोपी क्रमांक 27 रघुनाथ देशमुख हेच त्यांना कारणीभूत आहेत. त्यामुळेच ते दयेस पात्र ठरत नाही. त्यामुळे त्यांना पोलीस सेवेतून तात्काळ बडतर्फ करण्यात यावे. शिवाय त्यांचं निवृत्ती वेतन, प्रॉव्हिडंट फंड गोठवला जावा आणि पुढील 15 दिवसात पोलीस क्वार्टर्स मधील त्यांची राहती जागा काढून घेण्यात यावी, असा आदेश हे कोर्ट देत आहे.
काय हो, काय झालं? केवढ्यांदा ओरडलात? हा, काय वाईट स्वप्न पडलं का?
4 वर्ष झाली, सारं काही आत्ताच घडल्यासारखं वाटतंय. तो काळा दिवस पाहिला नसता तर आज सन्मानाने निवृत्त झालो असतो. इतक्या दिवसांची माझी मिळकत, ग्रॅच्युइटी, पेन्शन, प्रॉव्हिडंट फंड यातून जो पैसा मिळाला असता त्यातून मी विशालला एक सुंदर स्टुडिओ काढून दिला असता.
झालं सुरू तुमचं नेहमीच. मला सांगा, बापाला मुलाबद्दल, त्याच्या कलेबद्दल एवढी तळमळ वाटते तर ती मुलाला समजायला नको का? का बाबा अशी अशी परिस्थिती आली आहे घरावर, तर आपण जरा कलेचा नाद बाजूला ठेवून घरासाठी चार पैसे कमवून आणावेत. पण नाही, सावकाराकडे गहाण पडलेलं पुण्याचं घर सोडवून आणायचंय, सोडवून आणायचं असं सारखं म्हणतोय. पण इच्छेला व्यवहाराची जोड नको. जग व्यवहारावर चालतं, भावनेवर नाही. हे एका पोराचा बाप झाल्यावर कळू नये माणसाला.
कलेच्या नादात स्वतःच्याही आयुष्याचं मातेरं करून घेतोय आणि बरोबर घरादाराचंही मातेरं करतोय.
राधा, असं बोलू नकोस. कलेसाठी कलाकार महत्वाचा असतो. सगळं काही पैशासाठी असतं तर हे एवढे कवी, साहित्यिक, चित्रकार, शिल्पकार हे जन्मालाच आले नसते. विशाल हा एक खूप चांगला कलाकार आहे. गरज आहे त्याला फक्त एक संधी मिळण्याची, आणि एक संधी मिळाली की बघच तू तो घरासाठी काय काय करू शकतो ते.
काय ग दिशा, एवढीच भाजी आणलीस तू?
ओ, खूप महाग आहे भाजी इकडे. त्यापेक्षा ना मी संध्याकाळी ऑफिसमधून येतानाच भाजी आणत जाईन.
अगं कशाला उगाच त्रास, आधीच दमतेस तू.
अहो, दमले म्हणून कसं काय चालेल?
तुझा त्रास कमी व्हावा म्हणून मी परवा बर्व्यांच्या बरोबर गेले भाजी आणायला बाजारात, त्यांच्याच कारमधून. काय ग बाई, त्यांची भाजी घ्यायची तरा सांगते तुला. चांगली भाजी दिसली की घे 1 किलो, घे 2 किलो. मला तर लाजच वाटायला लागली ग त्यांच्यासमोर भाजी घ्यायची.
आई, नका त्रास करून घेऊ, मी आणत जाईन भाजी. बरं, मी भाजी चिरायला घेते.
आलेच मी. हा, काय बाई, तरी आता कोणाबरोबर जाऊन भाजी घ्यायची सुद्धा चोरी झाली. त्या बरवेणीचा तोरा तर पाहत राहावा असा. नवऱ्याचा पैसा उधळते दोन्ही हातांनी. कमवायचा यांच्या नवऱ्यांनी, तोरा दाखवायचा ह्यांनी. नवऱ्याचा पैसा म्हणजे यांची श्रीमंती. आमचं काय, नवरा आणि मुलगा दोघांच्याही कर्तृत्वाची जोळी फाटलेली. ठिगळं तरी कुठं कुठं लावायची, बोल तरी कोणाला लावायचा. आता या वयात सुखासमाधानानं जगणं तर सोडाच, तोंड लपवून जीणं नशिबी आलंय माझ्या.
आई, तुम्ही बाबांची आणि त्यांची तुलना करूच नका. अहो, बाबांवर ही वेळ नियतीने आणली आहे हो, पण ह्यांची परिस्थिती यांनी स्वतःहूनच निर्माण केली आहे.
देवळे साहेब, माझ्या केसमध्ये तुम्ही वकील असताना तर केसचा निकाल काही वेगळा लागला असता.
रघुनाथराव, प्रत्येक गोष्टीचा एक योग यावा लागतो. शिंदेने त्यांच्या मढच्या बंगल्यात तुम्हाला राहायला जागा दिली आणि आपल्या मैत्रीचा योग जुळून आला. <laughs>
आता ती जागा सोडण्याचाही योग जुळून येतोय.
म्हणजे?
म्हणजे काय, तो बंगला आणि आजूबाजूचे काही बंगले मिळून एका मल्टीनॅशनल कंपनीने चांगली ऑफर दिली आहे. रिसोर्ट टाकतायत.
शिंदेचा मुलगा मागे लागलाय घर खाली करा म्हणून.
रघुनाथराव, देवाने तुम्हाला प्रत्येक बाबतीत मार्ग दाखवला आहे, या बाबतीत पण तो मार्ग दाखवेल. चला मस्तपैकी ज्यूस घेऊ. हा माझा रोजचाच. तुम्ही कुठला ज्यूस घेणार? करेला, आवळा, लिंबू की मिक्स? अहो मस्त असतो. माझा हा रोजचा कार्यक्रम आहे. वॉक घ्यायचा आणि इकडे येऊन ज्यूस घ्यायचा. शरीर तंदुरुस्त राहतं, पचन मस्त होतं.
देवळे, तुम्ही म्हणता ते खरंय हो. ज्यूस पिल्यामुळे पचन व्यवस्थित होतं. असा एखादा ज्यूस आहे का की जो ज्यूस पिल्यानंतर मनावरचे, अंतकरणावरचे आघात आणि अपमान अगदी सहज पचवता येतील?
रघुनाथराव?
प्रियंका, अगं लवकर ये, डबा आणतेस की नाही? उशीर होतोय मला ऑफिसला जायला. प्रियंका,
हे घे,
अगं हे काय युनिफॉर्म पण नाही घातलास अजून?
आधी केस बांध.
काय सतवतेस ग तू. बाबा कुठे आहेत तुझे? नीट उभी राहा. कुठे आहेत बाबा?
सकाळी सकाळी गेलेत कुठेतरी फोटो काढायला.
घरांचे नुसते फोटोज काढत राहा म्हणावं. घर घेण्याची गोष्ट दूरच, दुसऱ्यांनी उपकार म्हणून राहायला दिलेलं घर सुद्धा टिकवणं जमत नाही.
रबर दे.
मुलं आई बापांचे पांग फेडतात, इथं आई बाप मरेस्तोवर खस्ता खातायत.
घे. बाबा
अगं प्रियंका,
काय पेलू, तू शाळेत नाही गेलीस?
जाते ना.
मम्मा ओरडेल, चल लवकर, चल चल चल.
नाही ऐका बाबा ऐका, मला एक गंमत सांगायची तुम्हाला.
काय गंमत नंतर, आधी शाळेत जा बघू.
ऐका ना, पाटी झाडाच्या फांदीला चिमणीने घरटं बांधले छान. आपण फोटो काढूया.
इथं आपल्या घराच्या मागे फोटो काढायचे आहेत?
हो आपण हा
हा, आता नको, उद्या काढू. तुला शाळेत जायचं ना?
चालेल. हो.
झपट, मम्मा ओरडेल ना.
प्रियंका ये ग लवकर, उशीर होतोय. अशी हो.
दिशा, मी स्टुडिओत आहे, मला एक कप चहा पाठव ना.
अहो आत्ता बघताय ना मी काय काय करते. हिला एकदा शाळेत पोचवायचंय, मला ऑफिसला जाताना त्या शिंदेच्या मुलालाही भेटायचंय. जर वेळेवर पोचले नाही ना तर आपल्या सगळ्यांना घराबाहेर पडावं लागेल, खरं सांगते.
चल दे इकडे, मी घालते तिची वेणी. ये ग प्रियंका. हं, इथेच घातली पाहिजे का स्वयंपाकघरात तुला तरी वेणी? स्वयंपाकघरात केस विंचरू नयेत.
बाबा लवकर काढा ना फोटो, मला शाळेला उशीर होतोय.
अगं हो, पण चांगला अँगल तर मिळू दे पिल्लू.
काढा लवकर.
पिऊ पिऊ, अगं चल लवकर, मला उशीर होतोय.
थांब नाही बाबा, फोटो काढतायत माझ्यासाठी.
अहो कसले फोटो काढताय, मला उशीर होतोय, लवकर काढा.
अगं हो, पण मला चांगली जागा तर शोधू देत जरा.
कसली जागा? अहो ते घरटा इथून काय तिथून काय एकाच सारखा दिसतंय.
तसं नाही का दिशा, ज्या फांदीवर बसून त्या सुगरणीनं घरटं बांधायचं स्वप्न पाहिलं असेल ना, ती जागा शोधतोय मी.
अहो तुम्हाला काय कळतंय की नाही? मला ऑफिसला जायला उशीर होतोय, हिला शाळेत सोडायचंय आणि त्या शिंदेच्या मुलाला भेटायला उशीर झाला ना तर घराबाहेर पडावं लागेल आपल्याला. मग राहावं लागेल या झाडावरच घरटी बांधून.
दिशा, तुझी मम्मा ना कधी समजूनच घेत नाही.
कारण तिला तुम्हीही आवडत नाही, तुमचे फोटो सुद्धा आवडत नाहीत, आजीला पण नाही. आजी काय म्हणते माहितीये? तुझ्या बाबांना ना एक खोली सुद्धा घेता येत नाही, नुसते फोटो काढत असतात फोटो. बाबा मी चालली नाही तर मला उशीर होईल.
हॅलो
हॅलो शिंदे साहेब, देशमुख बोलतोय.
हां बोला देशमुख साहेब.
आमच्या सुनबाई निघाल्या होत्या तुमच्या घरी यायला, पोचल्या का त्या?
नाही, काय झालं, तुमच्या सुनेला याला उशीर झाला. मग सुधीर तिची वाट पाहून ऑफिसला जायला निघाला. तुमच्या सुनेचा फोन आला होता, मग त्यांची भेट आता ऑफिसमध्येच ठरली.
नाही, घरी झाली असती तुमच्या समोर तर बरं झालं असतं.
अहो त्याने काय फरक पडला असता?
तुम्ही समोर असता तर जरा.
अहो तुम्ही समजता तसं नाहीये. घरातल्या कर्त्या माणसाचं स्थान बदललं की त्याच्या अधिकाराचे रोखही बदलतात. आपले अधिकार आपल्याकडून दुसऱ्याकडे कधी जातात हे कळतही नाही. यापेक्षा मी तुम्हाला जास्त काही सांगणं नको.
एवढा वेळ जरा. अहो शिंदे साहेब, शिंदे शिंदे
हॅलो हॅलो.
जरा कॉईन
हे साहेबांना कॉईन दे ना 5 रुपयांच्या.
देतो. नको.
कोण आहे माहिती आहे का?
कोण?
देशमुख, ACP. 5 वर्षापूर्वी सस्पेंड झाले. आज 5 रुपये नाही खिशात.
Rickshaw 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 rickshaw. Excuse me.
Yes.
Thank you. ते शिंदे साहेब आहेत का? मी दिशा देशमुख.
अच्छा, तुम्ही दिशा देशमुख. किती उशीर केला साहेब तुमचे केव्हापासून वाट बघतात. जा.
मला वाटतं शिंदेनी दिलेली 3 महिन्याची मुदत काही कमी नाहीये.
हो, पण ह्या मुदतीत या घरातली करती माणसं काही करण्यासाठी धडपडली तर ह्या दिलेल्या मुदतीचा उपयोग, नाहीतर शिंदेसारखी माणसं काय आयुष्यभर पुरत नाहीत. दिशा, जे काय व्हायचं असेल ना ते तुझ्याच हातून होईल, बाकी कोणाच्या हातून काही होईलसं वाटत नाही.
हो, असं नका बोलू आई.
काय चुकीचं बोलते मी? एकट्या तुझ्याच तर कमाईवर चाललंय हे घर. तूच एक आमची आशा आहेस बस.
गेली 25 वर्ष ह्या कुटुंबाला स्वतःचं हक्काचं घर नाही, हे सत्य कुणाला बोचत नाही. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. गेली 25 वर्ष ह्या कुटुंबाला स्वतःचं हक्काचं घर नाही, हे सत्य कुणाला बोचत नाही, ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे.
ए बाजू ऑटो, बाजू ऑटो, बाजूला वा, बाजूला वा. Sir, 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 Deshmukh sir, sir, अरे मार पाणी मार. सर, सर, बरं वाटतंय का? काय झालं तुम्हाला? सर, सर, शुद्धीवर या. सर, डोळे उघडा. सर, बस बस बस. सर, अरे ओके सर. सर, मी सावंत, 2001ची बॅच, बेस्ट स्टुडंट. तुमच्या हस्ते मला अवॉर्ड मिळालं होतं, ओळखलं? बरं वाटतंय का सर? काळजी करू नका, मी आहे. शिंदे, राणे, उचला यांना. या या सर, या या सर, सावकाश सांभाळून या या.